भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ धुळ्यात मंगळवारी झाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा. पत्रकार दिनानिमित्त धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांना अभिवादन. एमआयएमला सोडचिठ्ठी दिलेले माजी जिल्हाध्यक्ष नासीर पठाण राष्ट्रवादी अजित पवार पक्षात दाखल. आणि धुळे शहरातील जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. धुळे जिल्ह्याला लागून मध्य प्रदेशच्या, गुजरातच्या सीमा आहेत. धुळे हे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे. धुळ्याला आधुनिकतेकडं न्यायचं आहे. धुळे शहर बदलण्यासाठी, भगव्याचं राज्य आणण्यासाठी महापालिकेत भाजपाचा महापौर हवा, असं ठासून सांगतानाच धुळ्याच्या विकासासाठी डी एम आय सीचा दुसरा टप्पा, रावेर एम I D सीतील दोन हजार एकर जागा, विमानतळाचं विस्तारीकरण, तापीची गळणारी जलवाहिनी बदलण्याच्या कामांना ग्रीन सिग्नल देत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धुळ्याला मोठं गिफ्ट दिलंय. मी मुख्यमंत्री असेपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, लाडक्या बहिणीला आम्ही लखपती दिदी करू, असंही फडणवीस म्हणाले. महापालिका निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची धुळे शहरातील पांझरा नदीकाठी मंगळवारी दुपारी जाहीर सभा पार पडली. त्या सभेत ते बोलत होते. या सभेला राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, ग्रामीणचे आमदार राम भदाने, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम मांडे, माजी आमदार कुणाल पाटील, विजय चौधरी, संजय शर्मा, धरती देवरे, प्रदीप करपे तसेच भाजपाचे अन्य मान्यवर नेते मंचावर उपस्थित होते. सभेला मोठी गर्दी जमली होती.
आहोत. आपल्याला कल्पना आहे, मगाशी जयकुमार भाऊ सांगत होते, आपलं धुळे एक उज्ज्वल इतिहास असलेलं अशा प्रकारचं शहर आहे, एक उज्ज्वल इतिहास असलेला जिल्हा आहे. एका अर्थानं महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे. एकीकडे गुजरात आहे, दुसरीकडे मध्य प्रदेश आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं प्रवेशद्वार असलेलं अशा प्रकारचं आमचं धुळे आहे. एकेकाळचं एक अतिशय प्लॅन्ड अशा प्रकारचं शहर. पण हे खरं आहे की या शहरामध्ये अनेक वर्षात विकासाचं काम न झाल्यामुळे शहराची अवस्था अत्यंत बिकट झाली, हे देखील आपण बघितलं. पण बंधू भगिनींनो, दोन हजार तीन साली स्थापन झालेल्या या महानगरपालिकेने पहिल्यांदा विकास जर बघितला असेल तर तो भाजपच्या काळामध्येच बघितला, हे देखील या ठिकाणी मान्य करावं लागेल. आणि लवकरच दोन वर्षांनी ही महानगरपालिका रौप्य महोत्सव साजरा करणार आहे. या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पुन्हा एकदा भाजपच्या नेतृत्वामध्ये या महानगरपालिकेला विकासाकडे नेण्याचा संकल्प करण्याकरता मी या ठिकाणी आपल्यामध्ये हजर झालो आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर मागच्या काळामध्ये बाबांनी देखील सांगितलं की आमच्या या नेत्यांच्या पाठपुराव्यामुळे एकशे सत्तर कोटी रुपये अक्कलपाड्याच्या योजनेला आपण दिले. या धुळ्यामध्ये दर दहा दिवसांनी पाणी येत होतं, त्या ठिकाणी एकशे सत्तर कोटी रुपयाची योजना आपण पूर्ण केली. आज धुळ्याला चांगल्या पद्धतीनं पाणी मिळत आहे. पण आमचं स्वप्न एवढंच नाहीये, आमचं स्वप्न हे या ठिकाणी धुळ्यातल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक दिवशी माझी माता भगिनी आपला नळ उघडेल तर पिण्याचं स्वच्छ पाणी आलंच पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. आणि म्हणून धुळे असेल, धुळ्याच्या विस्तारित अकरा गावांचा भाग असेल, त्याही ठिकाणी एकशे त्रेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना ही आपण सुरू केली, त्याचंही सत्तर टक्के काम झालंय. एक्क्याण्णव हजार नागरिकांना त्याचा देखील फायदा होणार आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी तुम्हाला शंभर कोटीचं पॅकेज देणार. ते सगळ्या गोष्टी खऱ्या ठरल्या. जनतेने त्यांचा शब्द पाळला, एक्कावन्न नगरसेवक आणले आणि राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री यांनी पहिल्या कोट्यामध्ये शंभर कोटी आपल्याला दिले आणि विकासाची सुरुवात त्या काळामध्ये झाली. पण भाऊ, आमच्याकडे दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळामध्ये ही महाआघाडीचं सरकार आलं आणि यांनी आमचा सगळा निधी रोखला. यांनी भारतीय जनता पार्टीच्या धुळ्याच्या यादीला कट मारला आणि जे जे काही विकासाची योजना होते, काय आमच्या जिल्ह्याचेच लोक तिथे गेले आणि धुळ्याचा विकास थांबला पाहिजे. आणि या पाच वर्षापैकी पैकी अडीच वर्ष हे आमचे वाया गेले, आमचे निधी सुद्धा आम्हाला मिळाले. मी आपल्याला सांगू इच्छितो महोदय की कधी काळी हा धुळे जिल्हा हा खानदेशाची राजधानी होते.
जळगावचे आमचे नेते इथे आहेत, पण जळगावचं टाउन प्लॅनिंगचं ऑफिस असो, सगळ्या प्रकारचे खानदेशचे मुख्य कार्यालय हे धुळे शहरामध्ये होते. सर विश्वेश्वरांनी तयार केलेलं शहर जगामध्ये, भारतामध्ये याचं एक आगळं वेगळं नाव होतं, परंतु मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये पाहिजे तशी प्रगती होऊ शकली नाही आणि मग आमचं शहर मागे पडलं. आता आमच्या शहरामध्ये एक आशा तयार झाली, एक अपेक्षा तयार झाली की आपल्या शहराकडे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हे पालक म्हणून आपल्याकडे बघतात, यांचं लक्ष आपल्याकडे आणि म्हणून आमचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि म्हणून धुळ्याचा सामान्य माणूस हे म्हणतो की आता ही सनी, ही संधी ही सोन्याची संधी आहे की राज्याचा मुख्यमंत्री स्वतः ज्यावेळेस एखाद्या शहराकडे लक्ष देत असेल तर आमचं भविष्य आणि आयुष्य बदलणार आहे. आणि म्हणून सामान्य लोक हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहेत. आमच्या मनामध्ये अनेक स्वप्न आहे. कधी काळी आमच्या जिल्ह्यामध्ये फार पूर्वी एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये कृषी कॉलेज सुरू झाली, जवळपास दोन हजार एकर आमच्याकडे. ज्यावेळेस आपलं हे उत्तर महाराष्ट्र झालं, त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये विद्यापीठ आली तर ती जळगावला दिली, आरोग्य विद्यापीठ आली तर ती नाशिकला दिली, कृषी विद्यापीठ आली तर ती नगरला दिली. आता संधी धुळे जिल्ह्याची आहे. जेही काही मोठा प्रकल्प येईल हे राज्याच्या मुख्यमंत्रीच्या माध्यमातून येईल आणि तो मोठ्या प्रकल्पाची वाट आम्ही पाहतोय, राज्याचे मुख्यमंत्री ते देणार आहेत.
साहेब, या शहराने इतिहास रचलाय. आजपर्यंत लोकसभा असेल, विधानसभा असेल, इतकं मतदान कधीच झालं नाही जे मागच्या विधानसभेला मतदान झालं साहेब. एक लाख सत्तेचाळीस हजार मतं मला पडले साहेब. हे फक्त आणि फक्त या भगव्या आणि सनातनी हिंदू माझ्या माय माऊली आणि भावांमुळे झालेलं आहे साहेब. एक अत्यंत वाईट गोष्ट आहे, राष्ट्रवादीची निवडणूक सुकाणू समिती या ठिकाणी झाली आणि त्याचा प्रमुख कोण? माजी आमदार फारुख शाह. आणि ते अठरा ते वीस सीटा निवडून आणतात, त्यांच्या तेवढ्या सीटा निवडून येतात. साहेब, मला जातीवादी म्हणतात. परवाच अंमळनेरचे माझे मित्र आमदार अनिल भाईदास पाटील हे या ठिकाणी आमच्या ग्रामदेवी आई एकविरा माता यांच्या इथं नारळ वाढायला आले होते साहेब. शिंदे सेना आणि राष्ट्रवादी दोघं एकत्र त्या ठिकाणी आले, परंतु साहेब यांचा सुकाणू समितीचा अध्यक्ष आणि ते जे वीस उमेदवार यांनी उभे केलेले त्याच्यापैकी एकही तिथं नारळ वाढवायला आला नाही साहेब. मग जातीवादी कोण? का आले नाही तुम्ही?
साहेब, त्यांचा एक व्हिडिओ आहे माझ्याकडं. त्या व्हिडिओमध्ये फारुख शाह म्हणतात की जब कौम की बात आएगी तो सबसे आगे मैं और सबसे पहले मैं खड़ा रहूंगा, मेरे कौम को कुछ नहीं होने दूंगा. हा व्हिडिओ आता सुद्धा माझ्याकडे आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात मंगळवार दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने, चंद्रशेखर पाटील, सुनील पाटील, ज्येष्ठ पत्रकार नरेंद्र सोनवणे, विद्यमान अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मोहन मोरे, पुरुषोत्तम पाटील, आकाश सोनवणे, दीपक शिंदे, पंकज पाटील, धनंजय सोनवणे, सुभाष शिंदे, छोटू मोरे, भास्कर फुलपगारे, रूपक बिरारी, अनिस खाटीक, राकेश गाळणकर, धनंजय गाळणकर, दिग्विजय गाळणकर, जमील शाह, योगेश पाटील, दिनेश निकुम, सुभाष वाघ, फैसल शाह, फरीद अन्सारी, अखिल शेख, संजय पाटील, गोरख गर्दे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी मुक्त पत्रकार धनंजय गाळणकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. गाळणकर यांना पत्रकारांनी वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केलं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
एमआयएम पक्षात विश्वासात घेतलं जात नव्हतं, त्यामुळेच पक्षाचा राजीनामा दिला असून राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केला असून माजी आमदार फारुख शाह यांच्यासोबतच राहणार असल्याची भूमिका मंगळवारी एमआयएमचे माजी जिल्हाध्यक्ष नासीर पठाण यांनी पत्रकार परिषदेत मांडली. याप्रसंगी त्यांच्या प्रवेशामुळे देवपुरातील प्रभाग क्रमांक चारमधील राष्ट्रवादीच्या चौघा उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचाही विश्वास व्यक्त करण्यात आला. शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात पठाण यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चारही उमेदवार देखील उपस्थित होते. नासीर पठाण यांचा राष्ट्रवादीला पाठिंबा व्यक्त करण्यात आला. एमआयएम पक्षाला धुळ्यात मीच आणलं, परंतु या पक्षाने मला विश्वासात घेतलं नाही. विकासासाठी माजी आमदार फारुख शाह हे देखील राष्ट्रवादीत दाखल झाले. मी शहा यांच्याच नेतृत्वात काम करतो, त्यामुळे मी देखील एमआयएमचा राजीनामा दिला असून राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केला असल्याचं नासीर पठाण यांनी सांगितलं. तर उपस्थित राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारांनी देवपुरातील अतिक्रमित घरे वाचविण्यासाठी तसेच मुस्लिम समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन आम्ही सर्वसमावेशक असं पॅनल तयार केलं आहे. नासीर पठाण यांच्या प्रवेशामुळे आमचा विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नासिर पठान साहब थे, इनके साथ में जो तीन सीटा चुन के आए थे, तो देवपुर एक एमआईएम का गढ़ माना जा रहा था. उसके लिए देवपुर को जिहादी अतिक्रमण का एक नाम दिया गया.
अभी देखिए, अभी एक मोर्चा निकला था इलेक्शन के अपनी वार्ड रचना के या तारीख डिक्लेयर होने के पहले, उसमें जिहादी अतिक्रमण एक लिख के और एक मोर्चा निकला था निवेदन दिए नहीं। तो ये गरीब जो लोग हैं इनके हित में हम उम्मीदवारी कर रहे कि ये लोगों को, इनके घरों को बचाना है और जो जिहादी का कलंक लगा है देवपुर में इसको हटाना है। क्योंकि हम आज देवपुर के अंदर, मैंने पिछला भी इलेक्शन लड़ा, ये मेरा तीसरा टर्म है देवपुर में, कि देवपुर में हिंदू मुस्लिम दोनों समाज के वोट है। पिछले टाइम में आठ हजार थे, अभी चार साढ़े चार हजार है। मेरे पिछले टर्म के अंदर सदाशिव उत्तमराव पाटिल मेरे साथ फाइनल में चुन के आया था कांग्रेस से। मैं माजी नगर सेवक कांग्रेस का था, अभी राष्ट्रवादी में आया। और इसके बाद में सुभाष भाऊ जगताप, वो भी मेरे पैनल से थे। हमारा प्रभाव हुआ, एम I am सामने थी, हमारे जगताप भाऊ का विजय हुआ था। बाकी अभी राष्ट्रवादी कांग्रेस ये पक्ष हमारा चुनने का कारण कि देवपुर भाग में जो जो जिहादी कलंक ये शब्द जो लगाए जा रहे, देवपुर भाग सभी समाज का भाग है और ये भाग में अभी उम्मीदवारी जैसा हमारा पैनल बना तो एक अंसारी बिरादरी से सीट लिए गई, एक खाटिक बिरादरी की भी वोट है, खाटिक बिरादरी से लिए गई, एक रफीक शेख है, मैं सादिक शेख हूँ। यानी हमारे में उसको बताते हैं कि भाई खानदेशी बिरादरी के दो उम्मीदवार दिए जिनका वोट ज़्यादा है और खाटिक बिरादरी को एक उम्मीदवार दिए कि जिनका भी वोट अच्छी खासी हमारे प्रभाग में आई है, और अंसारी बिरादरी को भी एक उम्मीदवार दिए कि जिनके भी चार साढ़े चार हजार मतदान है। तो हमने सभी समाज को लेके एक पैनल खड़ा करा हमारा राष्ट्रवादी से। और हमारे आमदार फारूक शाह साहब जिनके हमने काम देखे कि उनके आमदार के कार्यकाल में उन्होंने तेरह सौ करोड़ रुपए के काम लाए और उन्होंने काम लाए तो सत्ताधारियों से लाए, कोई एम I am की सत्ता नहीं थी बम्बई के अंदर विधानसभा में। उन्होंने अपने संबंध, अपने कांटेक्ट, अपने दिमाग से जुड़ के लोगों से मिल के उन्होंने धुलिया शहर का विकास करे। उन्होंने वहाँ ये निष्ठावान नहीं बनाए मैं एम I am का है और मैं बस एम I am देंगे। वहाँ निधि उनको सत्ताधारियों से ही लेना थी, उन्होंने सत्ताधारियों के साथ अपने संबंध जोड़े, संबंध जोड़ के उन्होंने लोगों का विकास काम करे। अभी सभी समाज का उन्होंने विकास काम करे एम I am के आमदार रहते हुए। तो आज हम भी वही उम्मीदवारी कर रहे हैं कि भाई हमको सभी समाज का काम करना है और हमारा देवपुर भाग का जो अतिक्रमण है वो अतिक्रमण हमारे लिए बहुत।
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात विद्यालयाच्या प्राचार्या सौ अपर्णा विजय पाटील यांचे मार्गदर्शन आणि अध्यक्षतेखाली तसेच धुळे जिल्हा शिक्षणाधिकारी डॉक्टर मनीष पवार यांच्या हस्ते विद्यालयातील सर्व विद वर्गातील विद्यार्थिनींनी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मिळविलेल्या विविध क्षेत्रातील यशस्वीतेसाठी त्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख पारितोषिके देऊन गौरविण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी उद्योजिका सौ प्रियंका शर्मा नगरकर तथा I D B I bank येथील सहाय्यक व्यवस्थापिका श्रीमती सुवर्णा यादव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी विद्यालयाच्या शिकवणुकीमुळेच आज आम्ही घडलो या शब्दात मनोगत व्यक्त करून विद्यालयाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. प्राचार्या सौ अपर्णा विजय पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात विद्यालयाच्या कार्याची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की विद्यालयाने विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यांनी विद्यार्थिनींच्या शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल सांगितलं आणि त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका एस व्ही अडकमोल यांनी तर पर्यवेक्षक पी एन देवरे यांनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन एल के गवळी, आर एम पाटील यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनी परिश्रम घेतले.
शिक्षक म्हणून निवडून दिलेलं आहे. अशा तिन्ही शिक्षक प्राध्यापकांचं माझ्याकडनं आणि सर्वांतर्फे हार्दिक अभिनंदन. आपण दरवर्षी ज्या उत्कृष्ट विद्यार्थिनी निवडतो त्या उत्कृष्ट विद्यार्थिनींचं देखील हार्दिक अभिनंदन. दरवर्षी मी का उत्कृष्ट नाही, मला का बक्षीस मिळालं नाही, मी का फक्त माझ्या मैत्रिणींसाठीच टाळ्या वाजवायच्या का, याचा आपण अभ्यास करायचा आहे आणि पुढच्या वर्षी मीही बक्षीस मिळेल अशी धारणा मनात ठेवून मगच आज जागेवरनं उठायचं. ज्या विद्यार्थिनी यावर्षी दहावी बारावीला आहेत त्यांनी आपलं ध्येय निश्चित करायचं आहे की भविष्यात मी असं काहीतरी करेन की माझ्या शाळेमध्ये मलाच प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं जाईल आणि माझ्या हाताने बक्षीस समारंभ केला जाईल, जसं की आज प्रियंका आणि सुवर्णा आलेले आहेत. त्यांचा आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवायचा. एकदा जोरदार टाळ्या त्या दोन्ही विद्यार्थिनींसाठी. त्यांनी दोघांनी.
क्षण आणि आज मी तुमच्यासमोर एक तुम्हालाच मार्गदर्शन म्हणून बोलत असतानाचा क्षण, याच्यात खूप अंतर आहे, खूप भावना सुद्धा खूप वेगवेगळ्या आहेत. कधीच मला असं वाटलं देखील नव्हतं की मी आज इथे विद्यार्थिनी म्हणून आली आहे आणि भविष्यात मी माझी विद्यार्थी म्हणून या शाळेत पुन्हा मार्गदर्शन म्हणून येईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. पण आज ते स्वप्न म्हणजे मला स्वतःला विश्वास सुद्धा होत नाही आहे की हे एवढं मोठं स्वप्न साकार झालं आहे माझं. मी सगळ्यांना एवढंच सांगेन की माझा प्रवास हा खूप म्हणजे शब्दात व्यक्त होण्यासारखा नाही आहे. मी हंड्रेड पर्सेंट, कृपया सगळ्यांनी शांतता राखावी. मी हंड्रेड पर्सेंट अंध विद्यार्थिनी या शाळेची आहे. या शाळेत एक अंध विद्यार्थिनी म्हणून जरी आम्ही आलेलो असू तरीसुद्धा येथील मुख्याध्यापिका आणि शिक्षक कर्मचारी इतके सहकार्य करतात की आम्ही अंध आहोत ही भावना ते आमच्या मनातून काढून टाकतात.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.